आज जे तुम्ही अमरोल उप उपोषणाला बसलेत त्याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगा म्हणजे मनसर नगरपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि ठेकेदाराच्या <स्थाथा> विरोधात मागील अनेक दिवसापासून मी शासकीय धर्माने पत्रव्यवहार करतोय वेळोवेळी सोशल मीडियात असेल किंवा आपल्या पत्रकारांच्या मार्फत आवाजही उठवत होतो त्यासाठी मी अमरोल यांना पत्र दिलं होतं आणि आजपासून मी अमरण उपोषणाला बसलो तुम्हाला साधी साजिक मंडप आणि स्टेज परवान्यासाठी पण मी अर्ज दिला होता आणि मी तो परवानगी नाकारली नाही आणि दिली पण नाही अशा विधा दुदा मनस्थितीत असल्यामुळे मला मग शेवटी जायलाच म्हणून म्हणसर नगरपंचायतच्या दारात अमरण उपोषण करावं लागले आहे नगर मागणी मागणी नगरपंचायतच्या प्रशासनाच्या विरुद्ध मागणीच आहे जो काय जवळजवळ तीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाला आहे या घोटाळ्याची चौकशी होऊन संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांच्या कारवाई होती तुम्ही पंचरांच्या वतीने नगर जाधव साहेबांशी तुमची चर्चा झाली काही वेळोवेळी सगळे पत्रव्यवहार झाले वरिष्ठ त्यांचे जे काय अधिकारी आहेत त्यांच्याशी पण माझी चर्चा झाली आता उपेश मिळाला त्यांच्यातले कोणी अधिकारी आले होते का आपल्याकडे नाही इथले सामान्य प्रशासनावर थोरात साहेबांनी याच्या व्यतिरिक्त कुणी नाही बाकी सगळे अधिकारी मला तर सुट्ट्या टाकून गेली या बातमीचे प्रयोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी चाळीस बंगला मनसर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्क साठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट